परांजपे स्कीमतर्फे आयोजित अथश्री सिनियर लिव्हिंग एक्स्पो नाशिकमधील हॉटेल ग्रँड रिओ येथे सुरू असून उद्या तेवीस नोव्हेंबर हा एक्स्पोचा शेवटचा दिवस आहे. नाशिककरांना अथश्री या भारतातील सर्वात मोठ्या सिनियर लिव्हिंग कम्युनिटीचा जवळून अनुभव घेण्याची ही विशेष संधी उपलब्ध झाली आहे. अथश्री ही भारतातील अग्रगण्य सिनियर लिव्हिंग कम्युनिटी असून सोळापेक्षा अधिक प्रकल्प आणि चार हजारपेक्षा ज्येष्ठ नागरिकांचा विश्वास या ब्रँडने संपादन केला आहे. पुणे आणि वडोदरा येथील अथश्री प्रकल्पांची माहिती, आधुनिक सुविधा, सुरक्षा व्यवस्था, आरोग्य सहाय्य सेवा तसेच सिनियर लिव्हिंग संकल्पनेविषयी सविस्तर माहिती एक्स्पोमध्ये दिली जात आहे. एक्स्पोला भेट देणाऱ्यांसाठी मोफत I checkup camp आयोजित करण्यात आलेला आहे. वरिष्ठ नागरिकांनी तसेच नाशिककरांनी या उपयुक्त सेवांचा लाभ घ्यावा, असे आयोजकांनी सांगितलं आहे. अथश्री म्हणजे समाधान आणि स्वयंपूर्ण आयुष्य जगण्यासाठी विचारपूर्वक डिझाईन केलेली घरे. येथे प्रत्येक गोष्ट ज्येष्ठांच्या सोयीसाठी आखलेली असून चिंतामुक्त जीवनशैलीचा अनुभव येथे मिळतो, असे Group Vice President, Sales and Marketing Mahesh Saluja यांनी सांगितलं आहे.
नाशिकमध्ये हा पहिल्यांदाच एक्सपो होत आहे. हा नॉर्मल एक्सपो नाही आहे. जसा एक नॉर्मल घरांचा एक्सपो होतो हा तसा नाही आहे. हा फक्त सिनियर लिव्हिंग एक्सपो आहे. म्हणजे हे जे घर आम्ही जे जे प्रकल्प आपण करतोय हे फक्त ज्येष्ठ नागरिकांसाठीच आहे. स्वतःच्या मनाप्रमाणे, स्वतःच्या आवडीप्रमाणे कसं जगता येईल आणि तेही स्वतःच्या घरामध्ये, त्याच्यासाठी हे अथश्री सिनियर लिव्हिंग एक्सपो आहे. या एक्सपोमध्ये तुम्हाला सगळी माहिती दिली जाते की ॲज अ सिनियर लिव्हिंग तुम्हाला काय काय फायदे आहेत, नॉर्मल घरामध्ये आणि सिनियर लिव्हिंगमध्ये किती अंतर आहे, हे जाणून घेण्यासाठी हा एक्सपो केलेला आहे. आणि हा जो एक्सपो आहे येथे आम्ही पुणे आणि वडोदरा याच्या प्रॉपर्टीज आपण विकतोय. आतापर्यंत आपण सोळा असे जे प्रोजेक्ट्स आहेत ते बनवून झालेले आहेत आणि ते फुल्ली फंक्शनल आहेत. भारतातील सर्वात मोठी कंपनी परांजपे अथश्री यांनी जवळजवळ सोळा काय प्रोजेक्ट बांधलेले आहेत.
सिनियर म्हणजे काय वैशिष्ट्य काय असणार याच्यात?
वैशिष्ट्य म्हणजे आता छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जसं तुमची जीवनशैली चांगल्यापणाने व्हावी यासाठी भरपूर काही अशा गोष्टी असतात. भरपूर या एजमध्ये जसं जसं तुम्ही वाढता तसं तसं तुमच्या वयाप्रमाणे शरीर वीक होऊन जात आहे. भरपूर अशा काही गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला लागतात. म्हणजे थोडक्यात दरवाजाची रुंदी तुमची जास्त लागते, कारण कधी तुम्हाला व्हीलचेअर असेल तर व्हीलचेअरच्या हिशोबाने तुम्ही येऊ शकता. घरातला जो लेआउट असतो तो सुद्धा व्यवस्थित प्लॅन करून केलेला असतो, कारण या वयामध्ये आपल्याला चालताना, बसताना, उठताना थोडीशी जागा मोकळी लागते. फर्निचर तुमचा जो आहे तो व्यवस्थित तिकडे व्यवस्थित केला जातो. पाय तुमचा घसरू नये म्हणून अँटी स्किड टाईल्स असतात, ग्रॅब बार्स असतात. कम्प्लीट जो प्रोजेक्ट असतो तो कम्प्लीट व्हीलचेअर एनेबल्ड आणि व्हीलचेअर फ्रेंडली असतो. छोट्या छोट्या गोष्टींची खूप सारी सवलत आहे. चोवीस तास तिकडे ॲम्ब्युलन्स सर्व्हिस आहे, चोवीस तास रेसिडेंट मॅनेजर असतो, डायनिंग हॉल वगैरे असतो. डायनिंग म्हणजे नुसतं हा रेस्टॉरंट सारखं जेवण वगैरे असं नसतंय, घरगुती प्रॉपर जे तुम्ही म्हणता सात्विक जे जेवण असतं ते जेवण यांना दिलं जातं. म्हणजे एक जेव्हा तुम्ही या प्रोजेक्ट्समध्ये जेव्हा तुम्ही राहायला येता तर तुमचं वय ऑटोमॅटिकली दोन तीन वर्षांनी वाढून जातं. तर ते जीवन जगण्यासाठी म्हणजे प्रोजेक्ट सिलेक्ट करताना जागा कुठली घ्यायची, किती लांब घ्यायची, कशी घ्यायची, त्याच्या अवतीभोवती पोल्युशन नसायला पाहिजे, ग्रीनरी जास्त असायला पाहिजे, तिकडे त्यांना यायला जायला त्रास नाही व्हायला पाहिजे, सगळ्या कन्व्हिनियंटच्या गोष्टी सगळ्या त्यांना तिकडे मिळायला पाहिजे. खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत. घरी तुमच्या बाई नाही आली की स्ट्रेस वाढून जातो. इकडे ते पण तुम्हाला नाही आहे, कारण घरी जर तुमच्या बाई नाही आली, तुम्ही खाली फोन केला, रेसिडेंट मॅनेजर तुम्हाला सगळ्या हाऊसकीपिंग आणि सगळ्या क्लिनिंग फॅसिलिटीज प्रोव्हाइड करतो. तर खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत. म्हणजे दवाखान्यात जायची गरज नाही, कारण डॉक्टर यांची व्हिजिट तिकडे ठरलेली असते. तुम्हाला या वयामध्ये मसाज थेरपी लागते किंवा अजून दुसऱ्या काही थेरपीज असतात, काही चेकअप्स असतात जे रुटीन चेकअप्स असतात ते तुम्हाला लागतात. त्यासाठी तुम्हाला खूप अंतर घ्यावं लागतंय, कष्ट घ्यावं लागतात, डॉक्टरकडे जावं लागतंय. इकडे डॉक्टर तुमच्या इकडे येतात आणि खाली तिकडे प्रॉपर आपल्याकडे नर्सिंगची प्लेस आहे. आणि गरज पडली तर काही लोकांना एमर्जन्सी असते किंवा काय असते तर त्यांचा सुद्धा ट्रीटमेंट जाग्यावर दिला जातो. अशी ट्रेंड स्टाफ सुद्धा आपल्या.
एक्स्पोमध्ये सहभागी होऊन ज्येष्ठांसाठी असलेल्या सुरक्षित आणि सुविधासंपन्न घरांचा प्रत्यक्ष अनुभव घेता येईल. ऑन the spot बुकिंगवर विशेष बचतीची संधी उपलब्ध आहे. नाशिककरांनी उद्या शेवटचा दिवस लक्षात घेऊन हॉटेल ग्रँड रिओ, लेखानगर समोर, ऑफ मुंबई आग्रा महामार्ग, नाशिक येथे भेट देऊन अथश्री सिनियर लिव्हिंगची अनुभूती घ्यावी, असे आयोजकांचे म्हणणे आहे. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.